नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कढीपत्त्याची चटणी. कढीपत्त्यामध्ये असणारे गुणधर्म केस, त्वचा, पोटाच्या तक्रारी यासारख्या अनेक समस्यांवर उपयुक्त ठरतात. घरात सहज उपलब्ध असणाऱ्या घटकापासून अतिशय झटपट होणारी ही चटणी कशी करायची ते पाहूयात. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे 15 ते 20 कढीपत्त्याच्या ढाळ्या घेतलेत. अगदी ताजी ताजी पाने घ्यायची आहेत. ही बघा किती फ्रेश पाने आहेत. आता एका बाउलमध्ये सर्व पाने काढून घ्यायची आहेत. ही सर्व पाने काढून घेतली. पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही पाने आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहेत. त्यासाठी मी इथे एक पॅन घेत आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालून त्यामध्ये धुतलेली कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत चांगला भाजायचा आहे. गॅस आचेवरती ठेवायचा आहे.
मंद.
कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत चांगला भाजायचा आहे. मंद गॅसवरती कढीपत्ता भाजण्यासाठी 10 मिनिटे लागतात. कढीपत्ता भाजल्यानंतर मी इथे 2 चमचे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. चांगले शेंगदाणे भाजलेले आहेत, हे आता काढून घेऊ. थोडं थंड झाल्यानंतर याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या लसूण, 1 चमचा जिरे, 1 चमचा सफेद तीळ घालून चांगले भाजून घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. सर्वात आधी जो आपण भाजलेला कढीपत्ता होता तो घ्यायचा आहे. हा बघा, मी हाताने असा थोडासा कुस्करते तर त्याचा चुरा होतो. याचा अर्थ आपला कढीपत्ता चांगला भाजला गेला आहे. हा सर्व मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. भाजून घेतलेले शेंगदाणे याची मी साल काढून घेतली आहे. तीळ, जिरे व लसूण हेही याच्यामध्ये घालायचं आहे. आता घरातील जे आपल्याला रोजच्या वापरातील लाल तिखट लागतं ते मी एक मोठा चमचा इथे घेतला आहे, तेही याच्यामध्ये टाकायचं आहे.
अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा हळद पावडर व अर्धा चमचा मीठ घालून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार झाली आहे मस्त पौष्टिक गुणकारी व खायला तितकीच चविष्ट कढीपत्त्याची चटणी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत.